सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, तुम्हाला सर्वांना एखादे महत्त्वाचे कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही जीवतोड मेहनत करता. आपण खूप प्रयत्न करतो तरीसुद्धा त्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळत नाही. त्यासाठी अनेक जण व्रत करतात, उपवास करतात, अनुष्ठान करतात, परंतु तरीसुद्धा त्या कार्यात व कामात आपल्याला सफलता मिळत नाही. मात्र कधीकधी काय होते की तेच काम अगदी साध्या प्रयत्नाने व साध्या उपायाने ते पूर्ण होते. आजचा हा उपाय जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने केला तर तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता नक्कीच मिळेल. जर कोर्ट कचेरीमध्ये तुमची एखादी केस चालू आहे, त्या केसचा निर्णय लागत नाही किंवा तुमच्या घरावर, तुमच्या जमिनीवर एखाद्याने कब्जा केला असेल किंवा तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही समस्या आहेत, घरामध्ये ग्रहक्लेश आहे, जीवनात खूप समस्या असतात, या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे आणि या दिवशी केलेले उपाय हे तात्काळ फलदायी असतात. हा उपाय करताना तुम्ही ज्या समस्येसाठी हा उपाय करत आहात ना, ती तुमच्या जीवनातून या उपायानंतर निश्चितपणे दूर होईल असा अटळ विश्वास आपल्याला मनात ठेवायचा आहे आणि श्रद्धेने विश्वासाने तुम्ही हा उपाय केला तर या उपायाचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चला तर मग जाणून घेऊया की कोणता आहे तो उपाय, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. मंगळवार हा श्री हनुमानाचा दिवस आहे आणि या दिवशी केलेला उपाय शीघ्र फलदायी होतात. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, नित्य दिनक्रम करायचा आहे. स्नान करून तुमच्या घराच्या जवळपास जिथे हनुमानाचे मंदिर असेल ना, तिथे मंदिरात आपल्याला जायचे आहे आणि मंदिरात जाताना सोबत आपल्याला 9 लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड 9 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, ज्या तुटलेल्या फुटलेल्या नसतील याची काळजी घ्या. ज्या लवंगांना पुढे फूल असेल म्हणजेच लवंगाच्या 4 साईड असाव्यात, अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ज्या 9 लवंगा घेतल्या आहेत ना, त्या 9 लवंगाची माळ तयार करायची आहे. धाग्यामध्ये 9 लवंगा आपल्याला बांधायच्या आहेत. तुम्ही कोणताही धागा वापर करू शकता, फक्त काळा धागा आपल्याला इथे वापरायचा नाही. माळ तयार झाल्यानंतर ही माळ आपल्याला हनुमानाला अर्पित करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्यासाठी एक छोटासा गुळाचा खडा तुम्ही घेऊ शकता.
आता हे सर्व घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचे आहे. शक्य असेल तर यावेळी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. आता मंदिरात गेल्यानंतर थोडेसे तेल आणि शेंदूर हनुमानाच्या मूर्तीवर अर्पित करायचे आहे. हनुमानाच्या मूर्तीवर म्हणजेच डोक्यावर आपल्याला अर्पित करायचे आहे. जेव्हा हे तेल हनुमानाच्या चरणाजवळ येईल म्हणजेच ओघळ, तेव्हा तिथले तेल आणि शेंदूर तुमच्या मस्तकावर तिलक करायचं आहे म्हणजेच लावायचं आहे. हा उपाय करत असताना जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा सतत आपल्याला जप करायचा आहे. आता तुम्ही गुळाचा जो नैवेद्य आहे ना तो आपल्याला हनुमानाला अर्पित करायचा आहे. आणि तुम्ही जी 9 लवंगाची माळ बनवलेली आहे ती माळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन संपूर्ण हनुमान चालिसाचा पाठ आपल्याला करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर ही माळ हनुमानजीच्या मूर्तीला आपल्याला अर्पित करायची आहे म्हणजेच गळ्यात घालायची आहे. आणि मनोभावे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्याचे निवारण व्हावे, तुमच्या घरामध्ये सुख शांती धनसंपत्ती वैभव यावे, तसेच तुमच्या जीवनातील तमाम समस्या नाश होण्यासाठी श्री हनुमानाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. जेवढ्या श्रद्धेने विश्वासाने तुम्ही ही प्रार्थना कराल ना तेवढा हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त लाभ देईल. आता हे सर्व झाल्यानंतर सरळ आपल्याला घरी निघून यायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा उपाय करायला जाताना कोणी आपल्याला टोकणार नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही एका मंगळवारी केला तर त्यातच तुम्हाला परिणाम दिसून येईल. हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी करू शकता. जर तुम्ही हा उपाय 5 मंगळवारी केला तर तुमचे कितीही मोठे प्रॉब्लेम असू द्या, तुमची नोकरीसंबंधी, घरासंबंधी, व्यवसायासंबंधी कोणत्याही समस्या असतील ना तर या उपायाने त्या तात्काळ दूर होतील. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. लवंगाच्या एका उपायाने तुमचे कितीही मोठे प्रॉब्लेम असू द्या तात्काळ दूर होतील. विश्वासाने हा उपाय नक्की करा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.